हॅलो, कसे आहात सर्वजण? मी ठीक आहे. आज नळ आले होते, पाणी भरलं, खूप उशीर झाला. आज एक प्रॉब्लेम झालेला आहे. माझं जी पॉवर बँक आहे ना, ते चार्जिंगच होऊन नाही राहिली. काय करू? लाईट असं कधी येते बघा. कधी कधी पॉवर जास्त राहते, कधी कधी डीम राहते. काही समजून नाही राहिलं काय करावं. बरं, बाकी मग सांगायचं असं झालं की तुमच्या सर्वांसाठी सरप्राईज आहे. तुम्ही सरप्राईज म्हणा, काही समजा, कारण माझ्यासाठी ते खूप अनमोल आहे, खूप अनमोल आहे. खूप प्रयत्न केले, त्याच्यानंतर मी इथपर्यंत पोहोचली आहे. आणि भविष्यामध्ये शक्य झालं तर सक्सेस होईल. आज पाणी भरलं आहे, नळ आले होते. बाकी सांगा तुम्ही काहीतरी नवीन विशेष, काहीतरी कमेंट करा. माझा व्हिडिओ कसा वाटतो तुम्हाला, काय वाटतं तो, कारण की मी अजून खूप टार्गेटपासून दूर आहे यूट्यूबर बनण्यासाठी. अजून माझं चॅनल मॉनिटाईज झालेलं नाही आहे. आज गावाकडे जायचं आहे मला. माझं गाव दानापूर. घरी जायचं आहे आज. थोडे कामं बाकी आहे राहिलेले तिचे, ते करायचे आहे. उद्या परत येऊन जाईल. आणि नंतर मग यावर्षी वारीला जायचा विचार चालू आहे. माझ्या मिस्टरांनी 3 वर्ष पायवारी केली, पण आता त्यांना सुट्टी भेटत नाही, तर आता काही ते करत नाही आहे. मग 2 वर्ष म्हटलं आपण तसंच शेवटच्या याच्यामध्ये 2-3 दिवस आषाढी एकादशी जेव्हा राहील तेव्हा जाऊ. तर यावर्षी विचार चालू आहे वारीला जायचं आहे दोघांचाही, शेवटी शेवटी 2-3 दिवस राहील तेव्हा. ते पंढरपूरची वारी शेवटच्या जेव्हा स्थानाला येतो ना तेव्हा जायचं आहे. बाकी चला ठीक आहे सगळं. Okay, bye.